त्या नाही तर.
ती 1,60च्या बस.
1,60,000.
आणि बेसिक
कसल्या गाड्या आहेत या?
स्पोर्ट लोक MT.
कोणती?
MT म्हणजे.
ॲव्हरेजला बघायचं आपल्याला. दिसाय पण चांगली पाहिजेत आणि ॲव्हरेजला पण चांगले पाहिजेत गाड्या.
ह्या दोन गाड्या.
कुठल्या?
ही एक आणि
ही ही गाडी, ही बुलेट वन आहे.
ही ही आता नवीन लॉन्च केलेली आहे.
अरे, ही ही लय मोठ्या टाकेज झाली. इथं कृष्णाला बसवायचं म्हणलं तर कसा कृष्णा बसल?
कृष्णा नाही बसत.
पोरं बसत नाही.
पोरं.
पोरं नाही.
पोरं सगळे.
असं शिट शिट जरा थोडस हे पाहिजे.
मग ते हेच आहे.
ही खाली गाडी बघितली मित्रांनो, पण आपल्याला काय अजिबात आवडली नाहीये, कारण त्याचा मेंटेनन्स पण जास्त आहे आणि आपल्याला असल्या गाड्या स्पोर्टी लुकमध्ये नकोच. फॅमिली बसली पाहिजे त्या गाडीवरती. तर चला, आपण जाऊ दुसऱ्या शोरूमला. आता आपण जाऊया डायरेक्ट हिरोच्या शोरूमला. इथं सगळे शोरूम आहेत, यामा, बजाज, होंडा, हिरो. अजून कुठलं रे शोरूम? हा, म्हणजे बऱ्यापैकी सगळे शोरूम आहेत, पण आपल्याला
यातला सायकलचं बी शोरूम आहे.
ॲटलास सायकल घ्यायची का?
आहे. अरे नाही तर पाहिलं.
ओला, किक, असं बरेच काय काय आहे.
बरं, अरे सायकलीच होत्या पाहिल्या, आता गाड्या निघाल्या.
आता आम्ही चाललोय हिरोच्या शोरूमला. हे बघा, हे समोर हिरोचं शोरूम आहे. हे काय, ही हिरोच्या गाड्या आहेत असल्या पहिल्या जुन्या. हा, कोणची घ्यायची?
आपल्याला गाडी ही घ्यायची होती.
गायब झाले काय? आप्पा आतमध्ये झाले. चला जाऊया. इथं आहेत, ही आहे फॅशन.
हे फॅशन प्लस आहे.
फॅशन प्लस आणि कोणते?
तेच आहे.
हा, पेट्रोल लय लागतं का? हा.
नाही नाही.
ही काल गाडी चालून बघितली मी.
<laughs> आबा, ही नको नको नको. हा, ही पण आहे ओके. आबा, ही कशी आहे बघा, बसता बिसता येते.
चांगली पण हे नको.
का?
मागचा माणूस पुढे येतो.
नाही येत.
अरे बाय आहे त्या पूर्ण कुठं बसायचं?
इथं.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो TVSच्या शोरूमला गाडी बघण्यासाठी. बघा, बघू आता रायडर घ्यायची का आपाची गाडी घ्यायची.
तर आम्ही आता आलोय सुझुकीच्या शोरूमला गाडी बघण्यासाठी.
किती सीसीच्या?
होय सर, ती
भारी वाटते.
बाकी ॲव्हरेज 50च आहे तेव्हा.
तर आता आम्ही आलोय बजाज शोरूमला. हे तर म्हणता ना तुम्ही सारखंच गाड्या न्यायला येत आहे.
ही आपली बघा म्हणलं गाडी.
कुठली गाडी? फ्रीडम आली का नाही?
कोणती आली आता?
फ्रीडम CNG दोन्ही आहे.
हा, इथं हे खाली पेट्रोल आणि वर CNG.
हा, पेट्रोल.
कशी चलती?
गड्डी बहुत अच्छी है.
अच्छी आहे. थांबा बरं, मी एक ड्राईव्ह मारतो.
नको.
गिअर काढा. थांबा की एक एक. आम्ही दोघं जातो.
नको काय.
तर आता आम्ही शोरूमला नाही चाललो कोणत्या, आता चाललोय घरी.
लय गाड्या बघितल्या, वैताग आला. एक्स्ट्रीम हिरोची बघूया तीच गाडी. आजच गाडी आणूया, बघूया कुठून तर.
आजच आणायची, तीच गाडी आणायची, कुठं का भेटू.
दमाने बोल, दमाने बोल. ए पोरगी उठली तुझ्या कालव्याने. दमाने बोल. नाही बाबा, झोप झोप. गाडीची काय गॅरंटी नाही आज दिन म्हणून बघू. ए मी गाडी आणायला चाललोय. सगळ्यांनी मला शुभेच्छा द्या. हा हा हा, काय काँग्रेस उपटून हाणेन.
काँग्रेस काय म्हणतात त्यांना?
काय म्हणला?
शब्द गुतला व तुमच्याकडे बघितलं, शब्द गुतला म्हणतात ते.
शब्द गुतला वय. बर बर. ए आई, नाराज आहेस का? नाही ना? जाऊ ना गाडी आणाय. सुसुबाई चांगला आणा, आणतो हा. MAT MAT
कसले असते माहिती भाऊजी?
MAT ATM. पेढे गुळ आणो, गुळ ना पेढे वय. बरं बरं. आता आम्ही चाललोय गाडी आणायला डायरेक्ट इंदापूरला, कारण गाडी आम्हाला जी पाहिजे होती ती काही इकडे भेटली नाही. माझ्या बरोबर आहेत दाजी आहेत, शंभू, सागर, ते तर दोघ जण असणारच, त्यांच्याशिवाय गाडीच निघणार नाही बाहेर.
शोरूम मध्ये गाडीत निघणार नाही.
हा हा हा. तर चला जाऊ आता आपण डायरेक्ट इंदापूरला आणि गाडी उचलून घेऊन येऊया. काय काय ग बाबू?
एकटाच गाडी आणायला चालला. ए, मला उचला कुणीतरी, उचला उचला. टाका इथं पप्पाच्या पुढं. आता मी कशी तुम्हाला सोडत नसते. मला पण यायचं गाडी आणायला पप्पा, मी नसती सोडत.
फायनल मित्रांनो, आपण पोहोचलो इंदापूरमध्ये शोरूमला, विकास हिरो हे शोरूम. तर चला, इथं गाडी अवेलेबल आहे, बाहेरच लावली. बघू आपण आणि करूया कागदपत्र कंप्लीट आणि घेऊन जाऊया गाडी. गाडी घेतलेली आहे आणि आता गाडी वॉशिंगला लावली आणि म्हणजे स्टार्टिंगला धुवून बिवून थोडंसं पूजा बिजा इथं करावं शोरूम पाशी. फायनली गाडी धुवून आपल्याला इथं भेटलेली.
की खालचं काय कसं?
आता नारळ, पेढे, पूजा. आता हे थोडीशी गाडीची काहीच माहिती घेतली आपण, थोडीशी माहिती घेऊया गाडीची.
आधी पाणी मारलं नाही काय प्रॉब्लेम.
चला, पूजेची तयारी करतात. दाजीच्या हस्ते आपण पूजा करून टाकूया मस्तपैकी. दाजी.
तुमच्या त्यांना पैसे लावले 2000 रुपयाचे, तुम्ही ज्यावे आहेत का नाही?
होय, कोणी माझ्यावर पैसे लावले का झबे का नाही मी?
त्यांना विचारा.
काय काय तरीच म्हणतात तू येड्याचं काहीतरी बाजार आहे. हा. चला, आता सगळ्यांना मी गाडीची पार्टी देतोय. जेवण डायरेक्ट आपल्या टीमला सगळ्या. मित्रांनो, इंदापुरात काय आम्हाला जेवण भेटलं नाही. हॉटेल किचनच बंद. 2-3 हॉटेल बघितली. चला म्हणलं इंदापूरला राम राम ठोकावा, बारामती बरं म्हणलं. बारामतीत आता चालू आहे, तिकडे जाऊन आता बघूया पुढचा कार्यक्रम. चला आता गाडी बघू रेडी झाली का, घेऊन जाऊ.
पेट्रोलची.
किती टाकलं पेट्रोल?
450.
खरं 450 इथं. तर मित्रांनो, आम्ही आलो डायरेक्ट बारामती आणि इथं रॉयल वाड्याला सगळ्यांनी जेवण केलंय. आता गाडी डायरेक्ट नेतोय आम्ही घरी. हा काय काय हे जिंती गोय
जिंती जिंती चला, कुठं कोणाला यायचंय? बसा पटापटा.
ना.
आता बी नाही.
तिला म्हणलं सासूबाई तूच जा दोघी मी जातात घरी.
<laughs>
नाही, पूजाला सासूबाई लावा मायली की दोघी. मग कसं
चला गाडी आता पूजायची आहे सकाळी.
आता पूजू की सकाळच्याला अजून पूजू, पण आता घरी आली लक्ष्मी म्हणल्यावरती आता इदूच्या टायमाला पूजायलाच पाहिजे.
हा चला चला चल, पाय टेकायच ना, गाडी लय उदाळते बाबा.
हा,
ओ
लय पळते ना. ए, मला ब्रेक सांगितलंय ना, ब्रेक पळाली म्हणजे मला आवरायची नाही
हा.
कृष्णा ये पोळण ती सायलेन्सर.
मग. हा, गरम वाफ येते या.
चला आता गाडी आणली घरी. आता आता पण पूजू आपण आणि सकाळी पण पूजू. आता मी तर म्हणलं सकाळीच पूजू, पण घरची माझ्या आता पण पूजावं लागते. आणली तर. तर चला आय बोलवलंय, भावड्याला फोन केला.
बावड्याला बोलवले. कशी येतो म्हणतो.
चला, आणि पूजा तर काय बाजूला आहे, त्यामुळे पूजा काय पूजू शकत नाही. पूजा रुसली गाडी आणली म्हणून, काय माहिती बाबा.
त्याचं लक्ष गाडी.
ए कृष्णा, इथं पाय बी देऊ नको बरं का. आता ताय गाडीची पूजा करते.
तिथं नाही, इथं काढायचे ना सर.
आहे साडी घातली काय गाडीला? अपना बना ले पिया ना. ताय पेड वाटके
पूजा होते की.
पूजा वर आहे ती काय?
तुझ्यावर आहे पण हळदी कुंकू.
आता आई लागली पूजा करायला. आई इंजनवर गेअरवर पाय बी देशील बरं का हे.
कुंकू असतोय, कुंकू असतोय. माझ्या गाडीने कळा पडली होती, बरं झालं. मग काय, काय नाही, बरं झालं. लय कळा खाल्ली होती माझ्या गाडीवर, माहिती का?
काय टाकू टाकू हाणलं.
आपण म्हणायचं माझी पायत का, तू म्हणायचं माझी पायत का, पण म्हणलं नको मला. त्यांनी मनातलं ओळखलं पाण्याने माझ्या. बरं झालं आणले.
अरे देवा.
मी फक्त पहिल्यांदा मालक आहे, परत त्याला संपला ह्याचा विषय, नाही ह्याचा विषय काय.
सगळ्यांची गाडी आहे. चला आता गाडी पूजन बिजन झाले, बावड्या लावतोय खाली. आता उद्या सकाळी पण थोडस पूजन वगैरे करूया. आता आपण गणपती बाप्पाची आरती करू आणि झोपू. चला बाप्पाची आरती कराय.